गॉडिन दादा, गॉडिन दा.
नाही
वन मोर, एक एक बोंबील. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण नेहमी मासे पकडून किनाऱ्यावर येतो आणि पाण्यामध्ये आखे उतरून आपला व्हिडिओ संपून जातो, म्हणजे कामं असतात त्याच्यामुळे जमत नाही. पण आज आपल्याला मासली जरा कमी आहे, त्याच्यामुळे आपण मासे समुद्रातून पकडून आणतो आणि किनाऱ्यावरती कसे ते वेगळे निवडतो आणि स्टोअर करतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आमची बोट किनाऱ्याच्या जवळ पोहोचले आणि आज आमच्या बोटीला दीड दीड आका आहे, म्हणजे एक आका आणि अर्धा आका, तर अशी दीड दीड आका मासली आहे. आणि ही मासली आपण किनाऱ्यावर जाऊन पाण्यामध्ये उतरवू, त्याच्यानंतर ती सर्वांना वाटप करू आणि आपल्या वाट्याला जी मासली आली आहे ती निवडायला सुरुवात करू आणि स्टोअर सुद्धा करून दाखवू. तर चला आता लवकरच आपली बोट पोहोचेल आणि पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. चला मित्रांनो, हा बघा आमचा उत्तनचा गाव आहे. उत्तन आमच्या गावाचे नाव आहे उत्तन. इथेच आपली घरं आहेत आणि इथेच आपण मासे निवडतो आपले. मित्रांनो, आता आमची बोट बंदरामध्ये पोचले आणि बघा सिमोन नांगर टाकते बोट आपली धावण्यासाठी. मित्रांनो, आता हे सर्व आखे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि पाण्यामध्ये वाहून न्यायचे आहेत. गॉडून दादा राहिला. मित्रांनो बघा, गावातील सर्व बोटी आल्या मासे जे पकडले ते उतरवण्यासाठी आणि आपल्या आता आखे पाण्यामध्ये टाकायला घेतल्या. हो टाक पटापट, टाक पटापट, टाक. आवडते माम, त्याचा बंच कर, त्याचा कट्टा कर, कट्टा कर.
नाही आता नाही.
हा ती घेऊन जा. त्याचा पंखा चालू आहे. मित्रांनो, आपण दोन साईडने मासे उतरवतो. एक हे बंदर वेगळं आहे आणि आपल्या साईडचं दुसरं वेगळं बंदर आहे. या साईडने आता प्रिन्स आणि गॉडून दादा जातील, दोघे जण जातील आणि इकडचे जे मासे आहेत ते उचलतील. बघा गावातील सर्व बोटी आल्या मासे उतरवण्यासाठी.
गॉडिंदा गॉडिंदा होय खांद्याचं घे हो गॅडून. चला मित्रांनो, या साईडची आता मासली उतरवली. त्या बांधवत आहे कुठं आहे बघ ते बघ, या कुठं बांधायला जा. मामा काय गेला? मामा तरी पोचला बघा सर्व. हो हो जाऊन दे. बघा मित्रांनो, आता आम्ही आपल्या बंदरामध्ये जे मासे उतरवायचे बाकी आहे हे ते उतरण्यासाठी जाणार आहोत. प्रिन्स आणि गॉडविन दादा गेला या साईडचं म्हणजे दुसऱ्या बंदरातील मासे उतरवायला. आता आपण जाऊ आपल्या बंदरामध्ये, जिथे आपलं घर आहे त्या घरासमोर आपल्याला मासे उतरवायचे आणि निवडायचे आहेत. मित्रांनो, बोट नांगरासाठी आपल्याला व्यवस्थित जागेवरती राहायला लागते. नांगर टाकलाय आणि दुसऱ्या गावाचा सिमोन घेऊन गेलाय तिकडे कुटामध्ये बांधायला. खूपच
कोण मला
कुठं घातल्या दुसऱ्या. चला मित्रांनो, परकोली आपण पाण्यामध्ये टाकू. 1 2 3,
बघ, एक दोनच.
1 2 3. उल्ला पाणी. हा चला चला मित्रांनो, आता आखी घेऊन चालू पाण्यामध्ये.
अंग बघ, अंग बघ, चिवणी टोपती.
हा चाल, आमचा कागद किती केलाय. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता सर्व लोक मासली निवडण्यासाठी आले आहेत, म्हणजे सर्वांच्या फॅमिलीज आली आहेत, सर्व लेडीज लोक आले आहेत. आपल्या घरची माणसं, सिमोनच्या घरची, तसेच सर्व जे आपल्या बोटीमध्ये माणसं आहेत त्यांची सर्व घरची मंडळी आलेली आहे मासली निवडायला. चला मित्रांनो, आता परकोला घेऊन आपण चाललो किनाऱ्यावर. आजचं मावरं खूप वेगळं आहे, बोंबील मांदेली असं मावरं झालं. कोणाचेच नाही आले यांचं काय मावरा ऐसेच असेल.
मित्रांनो, पहिला आका घेऊन आम्ही आमच्या कागदावरती आलो आहोत.
बस जास्त वरती नको.
इथे हा आका आपण सोडणार आहोत, म्हणजे याच्यातील सर्व मासली या कागदावरती पलटी करायची. मग घरची माणसं आहेत ती सर्व मासली निवडायला सुरुवात करतील. असेच प्रत्येकाचे वेगवेगळे कागद असते, प्रत्येक घरचे एक दोन अशी वेगवेगळी कागद असतात, त्याच्यावरती मासली पलटी करतो आणि मग ती मासली सर्वजण वेगवेगळी करतात. मांदेली, बोंबील असे सर्व मासे वेगवेगळे करायला लागतात.
मित्रांनो एक आखा उचलून झालाय आणि असेच आपल्याला बरेच आखे उचलायचे बाकी आहेत. आणि एका आख्याचं वजन 50 ते 60 किलो एवढं असते. दोन माणसं मिळून आम्ही खांद्यावरती ते आखे उचलत असतो. आता एक उचलला लगेच दुसरा, तिसरा, चौथा असे सर्वांना एक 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 आपण आखा उचलून देऊ. त्याच्यानंतर पुन्हा नवीन सुरुवात, म्हणजे परत दुसऱ्या फेरीचा एक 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 असा आखा घेऊन आपल्याला जायचं आहे. अजून आवड कर माझ्या त्याला. हा, तुझे काढतो तुमच्या कागद टाकायचं नाही ना
मासलीचे सर्व आखे आम्ही सारखेच भरतो, म्हणजे कोणताही भेटला ना तरी आपण कुणालाही टाकू शकतो. आता दुसरा आका आहे, हा सिमोनच्या कागदावरती आपण टाकलेला आहे.
वर्ष नाही ना सर.
आता सिमोनच्या घरची मंडळी येईल आणि ही मासली निवडायला सुरुवात करतील. असेच मामाच्या, त्याच्यानंतर प्रिन्स, असे सर्वांना आपण वेगवेगळे कागदावरती त्यांचे मासे टाकून देऊ.
दे पूर्ण मिरियम दोघे येतात.
हा तिसरा आका आहे आणि हा आपण मामाच्या कागदावरती टाकलेला आहे. आता मामाच्या घरची येतील आणि या कागदावरती जी मासली आहे ती निवडतील. गावातील इतर बोटीसुद्धा आलेल्या आहेत आणि त्यांच्या घरची सुद्धा मंडळी मासे निवडण्यासाठी किनाऱ्यावरती आलेली आहे. हे मासे फटाफट निवडायचे आहेत आणि स्टोअर करण्यासाठी जायचे आहे.
काले काय माहिती मला भूषण आहे म्हणून बोंबील टाकलं बघ. मित्रांनो आता गॉडविन दादा आणि प्रिन्स दोघे जण त्या साईडची मासली उतरून आल्यात. आता इकडची थोडी उचलायची बाकी आहे, ती सर्व उचलून घेऊ.
ते बोलत तरी टाका प्रिन्सला.
हा प्रिन्स टाक.
टाक टाकेले.
चल, खड्डे येतील मग. अरे बडा बडा
आता शेवटचा आखा उचलून झालेला आहे.
लास्ट करतो.
हा आखा लास्टचा होता आणि आता सर्व मासली आहे ती निवडण्यासाठी आम्ही बसणार आहोत.
निघाला ना, कुठं निघाला पाहिजे.
बोटीतून मासेमारी करून आल्यावर घरीसुद्धा आम्हाला कामं करायला लागतात.
गाडीचीच निघत
मग ती मासली निवडायचं म्हणा किंवा मासली धुवायला किंवा स्टोअर करायला, सर्व कामामध्ये आम्हाला हातभार लावायलाच लागतो.
हा, तुम्ही बिगा चल. भावाला.
चला मित्रांनो, आता मी सुद्धा मासली निवडायला बसलेलो आहे. आता सुरुवातीला मी बोंबील उचलतोय. मासलीमधून बोंबील वेगळे करायचे आहेत, मोठेवाले. त्याच्यानंतर मांदेली आहेत खूप सारी, त्याच्यामधून सुद्धा मोठी मोठी जी मांदेली आहेत तीच आपण काढणार आहोत, कारण ही मांदेली आहेत किंवा बोंबील ते आपल्याला मार्केटमध्ये विक्रीसाठी पाठवायचे आहेत. तर त्याच्यामध्ये जे चांगले मोठे मोठे मासे आहेत तेच आपण वेगळे करतो आणि मार्केटमध्ये पाठवतो. सर्व मासे एक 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 आपल्याला हाताने उचलायला लागतात. याच्यामध्ये वेळ खूप लागतो, पण जेवढी माणसं असतील तेवढी मासली लवकर निवडून होते. मांदेली उचलून झाल्यात आणि आता कोळंबी उचलायला मी सुरुवात केली. कोळंबीसुद्धा एक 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 आपल्याला उचलायला लागते आणि एवढी लोकं बसल्या तर एक एक जरी आपण हाताने उचलायला लागलो तरीसुद्धा टोपली लवकरच भरून जाते. आणि आतापर्यंत बघा अर्धी टोपली भरलेली आहे कोळंबीची. हे जे बारीक मासे दिसतात आपण वेगळे केले आहेत ते आम्ही सुकवण्यासाठी ठेवतो. आजच्या मासलीमध्ये मांदेल्यांचं प्रमाण जास्त आहे. जेव्हा मांदेली ताजी असतात तेव्हा ती सोन्यासारखी चमकतात. आणि आपण जे मासे पकडून आणलेत ते आम्ही एका दिवसामध्ये पकडून आणलेत. म्हणजे आम्ही पहाटे लवकर जातो आणि दुपारपर्यंत आपली बोट किनाऱ्यावर येते, म्हणून हे मासे ताजेच असतात. मासे जेव्हा आपल्या बोटीमध्ये खेचतो तेव्हा लगेच आपली बोट किनाऱ्याला लागते आणि मासे आम्ही निवडण्यासाठी सुरुवात करतो.
कोळी लोकांचा मासेमारी हा मुख्य व्यवसाय आहे, त्याच्यामुळे घरातील सर्व मंडळी मासळी निवडण्यासाठी किंवा मासळीची कामच करतात. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे दुसरा रोजगार नसतो, म्हणून सर्व फॅमिली, सर्वांचं कुटुंब असते ते मासळी निवडण्यासाठी किंवा मासळीचेच कामं करत असतात. गावातील सर्व बोटी किनाऱ्यावर आल्यात आणि त्यांच्या घरातील सर्व मंडळी आपापली मासळी निवडण्यासाठी इथे जमा झालेली आहे. मार्केटमध्ये आपल्याला ताजीच मासळी पाठवायची असते, म्हणून थोडी थोडी मासळी जेव्हा आम्ही निवडतो, म्हणजे थोडी मांदेली म्हणा, थोडे बोंबील म्हणा, ते लगेच आम्ही स्वच्छ पाण्याने धुवून, म्हणजे खाराच पाणी समुद्रातील पाण्यामध्ये पुन्हा आम्ही धुतो आणि त्याच्यामधील जे माती वगैरे काय असेल, छोटे जवल्याचे कण असतील, छोटा जवला, तो आम्ही वेगळा करून लगेच मासली बर्फमध्ये स्टोअर करायला पाठवतो.
एक नंबर सगळं
मासली निवडायचे काम चालूच आहे आणि दुसऱ्या बाजूला मासली धुवून ती लगेच स्टोअर करण्यासाठी पाठवावी लागते.
असणार बरोबर. अजून कसं होता?
मासेमारीचे व्हिडिओ बघण्यासाठी खूप मजा येत असेल, पण जेव्हा आपण हे प्रत्यक्षामध्ये काम करतो तेव्हा समजते की या कामामध्ये किती मेहनत आहे, किती कष्ट करावे लागतात. आता मी मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये तर मेहनत करतोच खूप सारी, पण किनाऱ्यावर जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा सुद्धा आम्हाला खूप सारं काम करावं लागतं. मासली निवडण्यासाठी बसायला लागते, मासली धुवून द्यायला लागते आणि स्टोअरसुद्धा करायला कधी कधी हातभार लावायला लागतो. आता सिमोन त्यांच्या घरची मांदेली धुतोय. सर्व मांदेली धुवून झाली की ते लगेच स्टोअर करण्यासाठी घरी पाठवतील. तसंच आमच्या घरची पण आता मासली निवडून झाले आणि मला आमच्या घरची सुद्धा मासली धुण्यासाठी जायचं आहे. हे एक पाटी भरलेली आहे आणि आता हे डोक्यावरती उचलून न्यायला लागेल. भरपूर सारे मांदेली आहेत. आणि चला आता आपण आपल्या घरची मासली धुवून देऊ. आमच्या घरीसुद्धा भरपूर मांदेली निघली आहेत. आजच्या मासलीमध्ये मांदेलीचं प्रमाण जास्तीच आहे, मगाशी मी सांगितलं तुम्हाला. तर ही सर्व मांदेली आहेत, ती आपल्याला धुवून द्यायची आहेत आणि घरी पोचवून बर्फमध्ये स्टोअर करायचे आहेत. आज मासली कमी होती म्हणून थोडी लवकर झाली, नाहीतर जास्त वेळ लागू शकतो, म्हणजे 2-3 ताससुद्धा मासली निवडण्यामध्ये लागू शकतात. चला मांदेली धुवून झाल्यात, आता थोडेसे बोंबील आहेत ते सुद्धा धुवून घेऊ, ताजे ताजे बोंबील.
बोंबलींचा काय करायचं नाही का नाही? बोंबली दवा हो.
आता गॉडविन दादा आलाय बोंबील धुण्यासाठी. सिमोन्सांच्या घरून जे बोंबील निघले आहेत ते बोंबील धुवून स्टोअर करण्यासाठी पाठवणार आहेत. आता मांदेल्यांचं टोपलं डोक्यावरती घेऊन स्टोअर करण्यासाठी घराजवळ घेऊन जायचं. म्हणजे आपल्या घराच्या बाजूलाच मासे आम्ही स्टोअर करत असतो. प्रत्येकाचे मासे आपापल्या घराच्या बाजूला स्टोअर केलेले असतात. तसेच मासे किनाऱ्यावरून आपल्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी टोपलं डोक्यावरती उचलायला लागते. सर्वजण हेच पद्धत वापरतात. टोपलं डोक्यावरती उचलून आपल्या घराजवळ घेऊन तिथेच स्टोअर करत असतात. आता आमच्या घरची सुद्धा मासली स्टोअर करण्यासाठी घरापर्यंत पोहोचवली जात आहे. गावामध्ये जेटी ज्या केल्या आहेत त्यांचं दुरुस्ती करण्याची खूप गरज आहे. त्या खूप खराब झाल्या आहेत, फुटल्या आहेत. काही जेटी वरती गेल्या आहेत आणि मातीचा लेवल खाली गेले. अशा परिस्थितीमध्ये चालायला खूप अडचण होते, पण पुढाकारी त्याच्यावरती लक्ष देत नाही. त्यांचं भलतंच काहीतरी चालू आहे. जेटी खराब झाल्या आहेत, तुटल्या आहेत, त्या दुरुस्त नाही करत. आता मी पोचलोय घराजवळ आणि मासली स्टोअर करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. सर्वजण बघा रस्त्याच्या कडेलाच आपापली मासली स्टोअर करून ठेवतात आणि आम्ही आमच्या घराच्या बाजूलाच मासली स्टोअर करून ठेवतो.
आम्ही पाणी
आता कोळंबी आणि इतर मासली जी शेवटची मासली होती ती सुद्धा घराजवळ पोहोचली आहे आणि फटाफट आता स्टोअर करायची वेळ आहे. सुरुवातीला आम्ही मांदेली स्टोअर करणार आहोत आणि मासली स्टोअर करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असते ते म्हणजे आईस, बर्फ. जेवढा आपण बर्फाचं प्रमाण जास्त ठेवू तेवढी आपली मासली चांगली फ्रेश ताजी राहते. मासलीच्या खाली म्हणजे कागदावरती सुरुवातीला बर्फ टाकतात, त्याच्यानंतर बर्फावरती पुन्हा मासली टाकायला लागते आणि त्याच्यावरून पुन्हा बर्फ, म्हणजे मासली पूर्ण बर्फामध्ये गाडून ठेवायला लागते, तरच मासली जास्त वेळ ताजी राहते.
बस मामा.
बघा बर्फाची एक लेअर बनवली आहे आणि त्याच्यावरती आता ही मांदेली टाकायला घेतली आहेत. मासली स्टोअर करण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. जर त्याच पद्धतीने मासली स्टोअर केली तर ती जास्त काळ ताजी राहते. मग आता एक बर्फाची लेअर झाली, त्याच्यावरती मांदेलीची लेअर झाली आणि आता वरून पुन्हा बर्फ टाकला जात आहे.
बर्फ टाकून झाल्यानंतर पुन्हा एक लेअर मांदेलीची केली जाते, म्हणजे छोट्या छोट्या लेअर केल्या जातात, म्हणजे आतमधून किंवा म्हणजे खालून आणि वरून दोन्ही साईडने मासली थंड राहील आणि ताजी राहील. जेव्हा मासे आपण स्टोअर करतो तेव्हा बर्फाची गरज जास्त लागते, बर्फसुद्धा खूप सारा वापरायला लागतो आणि हा बर्फ आमच्याच गावामध्ये फॅक्टरी असतात त्याच्यामध्येच तयार होतो आणि आमच्याच आजूबाजूला सेंटर असतात तिथे हा बर्फ तोडून आपल्याला दिला जातो.
नेवाचं मम्मी नाही नेवाचं ना का ना.
आता बोंबील स्टोअर करण्यासाठी सुरुवात केली आहे आणि मासली स्टोअर करताना सर्वात जास्त त्रास होतो तो म्हणजे बोंबील स्टोअर करायला, कारण एक एक बोंबील हातामध्ये उचलून व्यवस्थित त्याची थर लावायला लागते. बोंबील हा आधीच खूप नरम असतो आणि जर तो बर्फमध्ये बरोबर नाही स्टोअर केला तर तो खराब होऊन जातो. त्याच्यामुळे बोंबील स्टोअर करताना वेळसुद्धा भरपूर लागतो आणि बर्फाची मात्रा, बर्फाचे प्रमाणसुद्धा खूप जास्त लागते. लेअर बघा कशी पद्धतशीर लावलेली आहे. आता याच्यावरून लगेच बर्फाची एक थर लावायला लागेल. वरून बर्फ टाकायचा आणि बर्फाने पूर्ण हे बोंबील आहे ते झाकले गेले पाहिजे, तरच बोंबील ताजे राहतील आणि तुमच्यापर्यंत ताजेच पोहोचतील. एक थर लावून झालाय, आता वरून अजून एक थर लावायचा. 2 किंवा 3 थर एका कागदावरती आम्ही ठेवतो.
समजून पाहिजे
<laughs>
आपली मांदेली स्टोअर झाली, बोंबील स्टोअर झाले आणि आता कोळंबी स्टोअर करण्यासाठी घेतली आहे.
कोणाच माहिती.
सर्व मासे वेगवेगळे ठेवायला लागतात. जेव्हा आपण मार्केटमध्ये नेऊ तेव्हा ते आपल्याला बाहेर काढताना म्हणजे विकताना त्रास नाही झाला पाहिजे, म्हणून सर्व वेगवेगळे स्टोअर करत असतो. हे मासे स्टोअर करून झाल्यावर मार्केटच्या हिशोबाने टबमध्ये भरायला लागते. प्रत्येक मार्केटचं वेगवेगळा टाईम असतो. काही मार्केट असतात ते सकाळच्या वेळी असतात पहाटे लवकर, काही असतात ते संध्याकाळच्या वेळी असतात. तर त्या हिशोबाने आपल्याला कुठे मासली घेऊन जायचं आहे, कुठल्या मार्केटमध्ये जायचं आहे, तसे आपल्याला मासे भरायला लागतात.
पाणी टाका.
मित्रांनो, आता सर्व मासली स्टोअर करून झाले आणि मस्त आंघोळ घेतली. आता थोडंसं आपण जेवू, म्हणजे दुपारचं आमचं जेवण का होत नाही, बोटीवर गेलो तर दुपारचं जेवण आम्हाला भेटत नाही. आता जे घरामध्ये जेवण असेल ते जेवण जेवायचं, थोडा वेळ विश्रांती करायची आणि जे आपण मासे स्टोअर केले आहेत ते टबमध्ये भरून मार्केटला पाठवायचे आहेत. मित्रांनो, बोटीमध्ये जेव्हा मासेमारी करून येतो आम्ही तेव्हा अस्सल जे काम असते ते किनाऱ्यावरती असते. म्हणजे मासे किनाऱ्यावर उतरल्यावरती असली कामगिरी चालू होते. लवकर लवकर मासे निवडायचे लागतात आणि ते फ्रेश आपल्याला स्टोअर करायचे लागतात आणि नंतर ते मार्केटला पाठवायचे असतात. आता गावातील बऱ्यापैकी बोटींचं मासली झालेली आहे निवडून, फक्त एका घरची निवडायची बाकी आहे. बाकीचे जर सर्वांचे मासे होते ते निवडून स्टोअर करून झालेले आहेत. आजचा व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू आहे. आपल्या सर्व बोटी तिकडे ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, खूप लोकांच्या कमेंट होत्या की मासे किनाऱ्यावरती कसे तुम्ही निवडता, त्याची प्रोसेस काय आहे स्टोअर करायची ते दाखवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते सर्व दाखवण्याचा मी प्रयत्न केला. मित्रांनो, जर शक्य झाले ना तर मासे आम्ही कुठे विकायला जातो त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्हाला आजचा मासे निवडायचा आणि स्टोअर करायचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.